हॅलो फ्रेंड्स, A.K. रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपल्याला बनवायची आहे इडली. त्यासाठी आपल्याला लागणारा बॅटर आपण पहिले भिजत घालायचं आहे. तर तांदूळ आणि इथं उडद डाळ आपल्याला घ्यायची. एक क्वांटिटी आहे, ती क्वांटिटी मी तुम्हाला सांगते, त्या हिशोबानेच आपल्याला भिजत घालायचे ते पीठ. चला तर रेसिपीला सुरुवात करू. तर या साईजची मी वाटी घेतली आहे. तर आपल्याला या 4 वाट्या याच्यामध्ये घालायच्या आहेत तांदूळ. तर आपल्या या 4 कटोऱ्या टाकून झाल्या आहेत आणि ही एक कटोरी आपल्याला डाळ घ्यायची आहे, उडद डाळ. ही मी इथं एक कटोरी घेतली आहे उडद डाळ. याच्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक पाण्यामध्ये 6 ते 7 तासासाठी आपल्याला हे भिजत घालायचं आहे. त्यानंतर मग आपण मिक्सरमधून याचे बॅटर तयार करायचे आपल्याला. हे मी याला मिक्स करून घेतले आणि थोडंसं मोठं पातेलं घेतलंय मी. यामध्ये आपल्याला 2 ते 3 तांबे पाणी घालून आपल्याला भिजत घालायचं याला. हे मी याला स्वच्छ धुवून घेतले. आता आपण याच्यामध्ये पाणी घालू. हा एवढा मोठा तांब्या आहे माझा, तर मी यामध्ये असं त्यावरती आपल्याला एक कव्हर करून ठेवायचंय 7 घंट्यासाठी. तर आपले एक 7 ते 8 घंटे झाले त्याला भिजत घालून. आपल्याला याला मिक्सरमधून काढून घ्यायचं या. त्यासाठी मी याला स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं फर्स्ट आणि आता आपल्याला चला मिक्सीच्या जारमध्ये काढू त्याला. तर हे मी मिक्सरमधून काढलं आहे बॅटर. तर आपल्याला एकदमच बारीक आणि एकदमच मोठं असं काढायचं नाही, एकदम हे असं झालं पाहिजे थोडंसं, कारण इडलीला असंच बॅटर लागतं. एकदम बारीक पिसायचं नाही याला. तर मी हे पूर्ण मिक्सरमधून काढून घेतलं या. हे पूर्ण बॅटर रेडी झाले आपलं. तर आता याला एक 7 घंट्यासाठी आपल्याला परत भिजत घालायचे असंच. त्यानंतर आपल्याला याच्या इडल्या बनवायच्या आता. चला तर भेटूया 7 घंट्यानंतर. तर आपले एक 7 ते 8 घंटे झाले आहेत, आपलं बॅटर रेडी झालं आहे, तुम्ही बघू शकता. त्याच्या आपल्याला इडल्या बनवायच्या, त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे चवीपुरतं आणि थोडासा खायचा सोडा घालायचा आहे, किंवा तुमच्याजवळ इनो असेल तर तो बी टाकू शकतात. अगदी हलकासा टाकायचा आहे, त्याने की इडली आपली थोडीशी फुगेल अशी. हे असं मिक्स करून घ्यायचं याला आणि थोडंसं मीठ घालायचं असं, टाकायचा सोडा घालायचा आहे आणि थोडंसं पाणी घालायचं आहे. याला मिक्स करून घ्यायचंय चांगलं.
तर हे असं आपलं बॅटर रेडी झालंय. तर मी या भांड्याला तेल लावून घेतलंय. आपल्याला याच्यामध्ये आता हे फिल करायचंय, हे असं टाकून घ्यायचंय. तर या पूर्ण प्लेटला मी तेल लावून घेतलंय आणि हे आपण फिल केलंय पूर्ण बॅटर. आता याला आपल्याला भांड्यामध्ये घालून एक 10 मिनिटासाठी फुल फ्लेमवरती ठेवायचं आणि नंतर लो फ्लेमवरती 5 मिनिटासाठी ठेवून इडली आपल्याला उकडून घ्यायची आहे. तर आपलं सांबर आणि इडली तर रेडी झाली आहे, तुम्ही बघू शकता खूप सॉफ्ट झाली आहे. अशी इडली नक्की बनवून बघा तुम्ही. रेसिपी जर आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.